सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
मराठा बांधव हे आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आपल्यासोबत मराठा बांधव आहेत. काय सांगाल, ही जी सध्या राजकीय स्थिती आहे त्याबद्दल काय सांगाल?
जय जिजाऊ, जय शिवराय. प्रथम पहिला ग्रामीण भागातून आम्हाला सर्व समाजाचा पाठिंबा आहे. फक्त हे काय दोन चार जे पुढारी आहेत किंवा प्रत्येक पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या त्यांच्यातच फक्त चालू आहे की ह्यांना आरक्षण द्यायचं नाही किंवा ह्यांचं वर्चस्व कमी होतं म्हणून. ह्यांच्या पोटात एकच पोटदुखी आहे की एकदम गरीब सामान्य माणूसच्या मागे एवढी जनता आहे, त्यांच्यामुळे ह्यांच्या पोटात दुखायला लागलं सगळ्याच्या. त्यामुळं ही गोरगरिबाचा लढा आहे, गरजवंत मराठ्याचा लढा आहे. आणि गरजवंत मराठ्याचा लढा असल्यामुळं, गरिबाई जाणीव असल्यामुळे ही सगळे मराठा समाज जरांगे पाटील साहेबांच्या मागं आलेला आहे. आता कुठल्याही नेत्याची गरज नाही मराठ्यांना, फक्त जे असेल. आणि आम्हाला जर आरक्षण भेट, आम्ही तर आरक्षण घेणारच, मुंडक्यावर बसूनच घेणार आम्ही आरक्षण. पण आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर आम्ही मुंबईहून माघार येणार नाही. आणि मला एक देवेंद्र फडणवीस साहेबाला एक प्रश्न विचारायचा आहे. आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबाला कुणीच प्रश्न विचारलेला नाही. जशी तुम्ही मेहनत करून पक्ष वाढवला, पक्ष वाढवून तुमचे एकशे सहा आमदार आणले आणि तरीसुद्धा तुमची सत्ता स्थापन झाली नाही, म्हणून तुम्ही अडीच वर्षे सगळं महाराष्ट्रामध्ये राजकारण महाराष्ट्र पाक ढवळून टाकला आणि सगळं पक्ष फोडून स्वतःचं वर्चस्व गाजवलं आणि स्वतःचं आपलं हे सरकार आणलं. तसं मराठीच्या पोरांनी एवढा अभ्यास करून, एवढी मेहनत करून जर त्याला नोकरी नाही भेटली आरक्षणामुळं, जर दुसऱ्या मला जातीयवाद करायचा नाही किंवा हे करा नाही, पण कमी मार्कवाल्याला जर नोकरी भेटली, मग मराठी मुलं आत्महत्या करतात. किती आत्महत्या झाल्यात आजपर्यंत? जवळजवळ पन्नास पन्नास हजारापर्यंत काहीतरी, म्हणजे मला काय एवढं आकडा, पण तेवढ्या आत्महत्या झाल्या. तर मग मला तसं म्हणायचं, मराठीच्या मुलाला एवढी मेहनत करून जर मराठीची मुलं आत्महत्या करतात, मग तुमच्या एकशे सहा आमदार येऊन सुद्धा तुम्हाला सरकार स्थापन झालं ना, मग तुम्ही करा ना आत्महत्या. तुम्ही कशाला दुसऱ्याच पक्ष फोडताय? तुम
जे शिष्टमंडळ आहे सरकारचं, ते शासना शासनाचं शिष्टमंडळ आहे ते सातत्यानं जाऊन जरांगे पाटला पाटलांशी चर्चा देखील करतं, परंतु त्यातून काही मार्ग निघत नाही.
बंद करा. काय मार्ग, ह्यांना मार्गच काढायचा नाही ना. आज हैदराबाद विद्यापीठामध्ये जाऊन ते जेवढं मा सोलापूर जिल्हा जेवढं कुणबी नोंदाई शोधायच्या होत्या ते अनेक शोधलेल्याच नाहीत. आणि आरक्षण हे मराठीचं प्रत्येक कुणबी भेटणारच आहे प्रमाणपत्र. का भेटणार आहे? तर पहिल्यापासून जे बी आहेत ते शेतकरी जे आहे ना, आणि शेतकरी म्हणजे कुणबी आहे. पहिल्यापासून काय कोणी सर्व्हिस नाही, अगर नाही, सगळी मराठीचीच कुणबी आहेत, शेतकरीच आहेत. त्यामुळं प्रत्येकाचं कुणबी प्र प्रमाणपत्र भेटणार हे नक्की.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे और जीतेंगे.
तर जर पाहिलं तर हे समाज बांधव हे आक्रमक झालेले आहेत आणि आरक्षण हे आम्हाला देण्यात यावं अशी यांची मागणी आहे.
हम सम जरांगे.
Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.